तमाम अनुसूचित जाती जमातीतील लोकांचे हक्क हिरावून घेण्यासाठी आरक्षण रद्द करू म्हणणारे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या वक्तव्याबद्दल राहुल गांधींनी देशातील जनतेची माफी मागावी यासाठी निषेध आंदोलन करण्यात आले. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन करण्यात आले. ज्या काँग्रेस पक्षाने सत्तर वर्ष राज्य करून दलितांना कायम आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा संविधान दुरुस्ती नावाखाली बदल केला, त्यांचा वारसही त्याच विचाराचा आहे यात शंका राहत नाही, हे वाक वक्तव्यावरून स्पष्ट होते. यांचे दलित समाजाबद्दल खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे कायमच घडतं. एकीकडे संविधान हातात घ्यायचे आणि दुसरीकडे त्याचा गाभा काढून टाकायचं काम कायम करत आले आहेत हे सिद्ध होते. यावेळी भाजपचे आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले, अशा पद्धतीचे वक्तव्य परदेशात जाऊन करणे हे बालिशपणाचे लक्षण आहे. मी याचं पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. यावेळी उपस्थित पश्चिम महाराष्ट्र लोकसभा समन्वयक शेखर इनामदार, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज पवार, प्रकाश तात्या बिर्जे, श्रीकांत तात्या शिंदे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, गीतांजली ढोपे पाटील, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष दादासाहेब कांबळे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अविनाश मोहिते, जिल्हा उपाध्यक्ष विशालदादा पवार आणि भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.